सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. एका हॉटेलच्या व्यवहारा प्रकरणात पुन्हा एकदा त्यांच्या एकूणच व्यवसायासंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं आहे, कारण siddharth shirsat याचं नाव सध्या पुढे येताना बघायला मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ambadas danve आहेत. सर, पुन्हा एकदा siddharth shirsat यांचं नाव हॉटेल व्यवसायाच्या एकूणच व्यवहारामध्ये पुढे येताना बघायला मिळतंय. आपल्याकडे या संदर्भात काही पुरावे असल्याची माहिती मिळते. काय नेमके पुरावे आहेत, काय नेमका संदर्भ आहे?
पुराव्याची काही गरज नाही, सगळं ओपन आहे, खुलं आहे सगळं. पुरावे वगैरे त्याला मानता येणार नाही, पेपर्स आहे सगळे. कारण जी हॉटेल 2011ला 110 कोटीत ज्याचं टेंडर निघालं होतं, जे 2025ला किमती वाढतात का कमी होतात, इथं कमी झालेले आहे. जागेच्या किमती संभाजीनगरात शहराच्या मध्यभागी असलेलं हॉटेल ज्याचं व्हॅल्युएशन 2010-11ला 110 कोटी येत होतं, आता ते 46-47 कोटीवर येऊन पोहोचलेले, 67 कोटीवर येऊन पोहोचलेलं आहे. आणि ह्याच्यात जे बीड झाले त्याच्यामध्ये जो SDM आमच्या इथे, यांनी 2 राज्यस्तरावरील वर्तमानपत्रात, आता त्यांनी बातमी म्हटलं, खरं तर ती जाहिरात म्हणायला पाहिजे होतं, जाहिरात द्यावी अशा प्रकारची सजेशन होतं. तर माझा प्रश्न राहील की कोणत्या 2 राज्यस्तरावरच्या वर्तमानपत्रात या जाहिराती आल्या, एक हा मुद्दा एक. दुसरी गोष्ट, ह्या ज्या कंपन्या शिरसाट, संजयजी शिरसाट परवा बोलल्याचं मी ऐकलं आणि वर्तमानपत्रात आलं की याच्यात 5 पार्टनर आहे. माझं त्यांना आव्हान आहे की 5 पार्टनर जरा जाहीर करून दाखवा, त्यांची आर्थिक स्थिती काय आहे ती जाहीर करून दाखवा. कारण कोर्टाने याच्या टेंडरमध्ये उतरताना आर्थिक स्थिती कशी असावी हे सुद्धा सांगितलेलं आहे. कारण तुम्ही तुमच्या सर्व व्यापी ज्ञानातून असं सांगितलं की मी आता मग सगळे 3-3 कोटी जमा करणार आणि मग बँकेचं लोन करणार, मग तर असं केलं तर लोक तेच धंदे करत बसतील, कोणी टेंडरमध्ये उतरेल, कोणी बिडिंगमध्ये उतरेल, असं नाही होऊ शकत. आपण 5 पार्टनर कोण आहे? माझ्या माहितीप्रमाणे या कंपनीत कोणतेही 5 पार्टनर नाही. siddharth shirsat आणि शिरसाट साहेबांच्या सुविद्य पत्नी विजयावहिनी याच्यात डायरेक्टर, म्हणजे दोघं पार्टनर आहे अशी माझी माहिती आहे. आणि असं असताना मग आता सिद्धांत शिरसाटचं उत्पन्न काय, तर या वर्षीचं जे मी उत्पन्न जे याला बघितलं एकाच वर्षीचं, खरं तर 3 वर्षाचं इन्कम याच्यात असलं पाहिजे, परंतु याच्यात कुठे दिसत नाही. या कंपनी 3 वर्षापूर्वी स्थापनच झालेली नाही, तर इन्कम कुठून असणार आहे? आणि मग याच्यात रूल आहे की 3 वर्षाचं तुमचं इन्कम दाखवावं. जर ही कंपनी अजून स्थापन झाली का नाही झाली मला माहिती नाही, आणि त्याच्यामुळं 3 वर्षाचं कुठून इन्कमच नाही दाखवलं, त्याच्यात इन्कम टॅक्स कुठून दाखवणार इन्कमच नसलं तर. आणि जे काही दाखवलं सिद्धांतचं व्यक्तिगत 59 लाख रुपये दाखवल्याचं मला दिसतंय.
मी याच्यावर दावा नाही करत, मला दिसतं 59,10,690 रुपये इन्कम टॅक्स 2 ऑक्टोबर 2024 त्याचं फायलिंग आहे. माझ्या माहितीप्रमाणे कोर्टाने जे सांगितलं की 3 वर्षाचं स्वतःचं ह्या कंपनीचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे. आता 3 वर्ष या कंपनीला झालेली नाही, कंपनी स्थापन झाली की नाही झाली हा प्रश्न आहे. तर मग तुम्ही हे टेंडर या कंपनीला कसं देऊ शकता? हा माझा टेंडर काढणाऱ्याला सवाल आहे. दुसऱ्या 2 कंपन्या ह्या सपोर्टिंग उभ्या राहिल्या स्पष्ट दिसतं, त्याच्यात काही फार चोरू लपवायचं काही दिसत नाही. आकड्याहून स्पष्ट कळतं, वेळाहून लक्षात कळतं. 1 वाजून 10 मिनिटाला हे, 1 वाजून 20 मिनिटाला हे, 1 वाजून 55 मिनिटाला हे, तिघांनी टेंडर एकाच वेळेस टाकलेले. हे झालं की हे, हे झालं की ही सिस्टीम आम्हालाही माहिती आहे, आम्हाला काही शिकवण्याची गरज नाही. दुसरे एक जे आहे टेंडर, तिसरं तर एक तर रस्ते बनवणाऱ्या कंपनीचं कल्याण रोडवेज ही इंदोरची कंपनी, पण आमच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर यांचं काम चालू आहे हॅमच्या माध्यमातून, आणि तोच याच्यात टेंडर घेणारा दिसतो. याचा अर्थ कोणता तरी दबाव टाकून त्याला याच्यात, कारण त्याची आर्थिक स्थिती चांगली आहे, याला उतरवायला भाग पाडलेलं दिसतं ओव्हरऑल जर मी पाहिलं, मला जे एकंदर अभ्यास जो त्याच्यावर. आणि मग थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर राज्य सरकारच्या महसूल विभागाला चुना लावण्याचं काम या माध्यमातून झालेलं दिसतंय. आणि मग हे सगळं जर तुमची 67 कोटीची ऐपत नाही तर तुम्ही 67 कोटीचं टेंडरमध्ये कसं उतरू शकता? उद्या बँकांचे कर्ज घेऊन थोडी या गोष्टी करत असतात. आणि म्हणून हे चुकीची पद्धती आहे, चुकीची प्रोसेस आहे, टेंडर चुकीचं आहे, कंपन्या जर निवडल्या गेल्या तर त्या चुकीच्या आहे. आणि मला असं वाटतं याला चॅलेंज होऊ शकेल.
पण तुम्ही जसा वारंवार उल्लेख केलेला आहे की याच्यामध्ये 5 नाही तर 2 पार्टनर आहेत, पण त्यांच्याकडून वारंवार हाच उल्लेख केला जातोय की 5 पार्टनर आहेत आणि बँकेचं लोन देखील त्या संदर्भात केलं जाणार आहे.
कोणत्या बँक देतील आपण बघू. हे माझ्याकडं पार्टनरशिप कोणाच्या नावावर आहे हा पेपर्स इथे जो अर्ज आहे, सिद्धांत मटेरियल्स काय सप्लाय, त्याचं प्रोपायटर सिद्धांत sanjay shirsat व विजया sanjay shirsat, प्लॉट नंबर 109 आहे. आता इथं तर त्यांचं ऑफिस आहे शिरसाट साहेबाचं, ह्या कंपनीचं तिथं ऑफिस पण नाही आहे, पण दाखवलेलं आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. हे काय याच्यात पेपर्स आहे, ते काय सांगतात 5, तर म्हणूनच माझं म्हणणं आहे की 5 जाहीर करा, मग त्याची आर्थिक स्थिती पाहता येईल आपल्याला, त्यांचं उत्पन्न काय आहे, 5ची आर्थिक स्थिती काय आहे. कोणी थोडी कोणतं टेंडर भरू शकतं. ही कशासाठी मर्यादा केली सरकारने? 1 कोटी, 10 लाख, 5 लाख, 5 कोटी, 100 कोटी, 500 कोटी. आता उद्या तर मी तर मग आता ते मेगा इंजिनिअरिंग आणि ते कोणतं L&Tचं रद्द झालं, आम्ही उतरू 16,000 कोटीचं. अरे आमच्या खिशात पाहिजे ना 16 कोटी तरी.
16 कोटी तुमच्या खिशात आहे, तुम्ही 16,000 कोटीच्या टेंडरमध्ये कसं उतरू शकता? माझा मुद्दा तो आहे.
पण सर, दुसरीकडे असं देखील म्हणणं व्यक्त केलेलं आहे की जसं तुम्ही आता म्हणालात की त्यांनी जे 2024-25 त्याची बॅलन्स शीट किंवा त्याचे जे उत्पन्न आहे ते दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, पण एफिडेव्हिटमध्ये त्याचा उल्लेख आहे का? तुम्ही त्या संदर्भात काही पाहिलंय का?
मी ते ॲफिडेविट बघितले sanjay shirsat साहेबांचे, 2019चं ॲफिडेविट आणि 2024चं. 19मध्ये संजय आपलं सिद्धांत शिरसाटचं काही काही 5-25 लाखाचं आहे दाखवलेलं, पण 2024मध्ये शून्य दाखवलेलं आहे. आता खरं तर ते चुकीचं आहे, दाखवायला पाहिजे आपल्या कुटुंबाचं ॲफिडेविटमध्ये सगळ्या गोष्टी, परंतु 2024च्या ॲफिडेविटमध्ये काहीही नाही. जर मग काही नाही, डिपेंडंट नंबर 1 येतो 2019ला, म्हणजे 2024ला तोच आहे, पण त्याच्यात काही दाखवलं नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे 2 ऑक्टोबरचं त्याचं जे इन्कम टॅक्सचं मी पाहिलं, त्यात 59,10,000 रुपये त्याचं उत्पन्न दाखवलेलं आहे. ते खरं याच्यात यायला पाहिजे होतं, कारण हा 2 ऑक्टोबरनंतर 23 ऑक्टोबरचा हा पेपर आहे. तर 23 ऑक्टोबरचा हा पेपर आहे, तर 2 ऑक्टोबरचं त्याचं इन्कम टॅक्स याला जोडायला पाहिजे होतं की सिद्धांत शिरसाट याचं, आमचा मुलगा याचं 59 लाख रुपये उत्पन्न आहे, हे याच्यात नाही.
संपूर्ण व्यवहार हा संशयास्पद आहे.
बस मी पेपर्स दाखवलेले आहे, मी काही कोणावर आरोप करत नाही. हे पेपर सत्य पेपर आहे, सरकारचे पेपर्स आहे, हे सरकारची फाईल्स आहे माझ्याकडे. मी कलेक्टर साहेबाकडून घेतली, पत्र देऊन घेतलं ऑफिशियली, काही असं चोरून लपवून दम मारून नाही घेतली, ऑफिशियली पत्र देऊन हे सगळे पेपर्स मी मिळवलेले आहे. आणि हे तर मला वाटतं नेटवर सार्वजनिक आहे डॉक्युमेंट, कोणालाही काढता येतं, याला काही कोणाला अर्जन विनंती करण्याची गरज नाही. कोणाचं पूर्ण दुनिया, पूर्ण भारतातलं कोणाचंही काढता येतं आपल्याला, त्याला काय प्रॉब्लेम.
बरं, तुमच्याकडे सगळी फाईल या ठिकाणी तयार असलेली बघायला मिळते, ही सगळी फाईल तयार आहे, पण मग सरकारकडे तुम्ही तशी मागणी केली आहे का? कारण एफिडेव्हिटमध्ये उल्लेख नाहीये म्हटलं तर हा एक गुन्हा देखील होऊ शकतो.
सरकार कोण आहे? सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणार आहे. सरकार भ्रष्टाचारांचं आहे. देवेंद्र फडणवीस एकटे म्हणत असतील आम्ही भ्रष्टाचारमुक्त, काही होत नाही. त्यांचे मंत्री भ्रष्टाचारात अखंड बुडालेले, ते नुसती घोषणा करतात. त्यांचा मंत्री राजरोसपणे करतो. महसूल खातं त्यांचं आहे, बावनकुळे साहेब महसूल खात्याचे मंत्री आहे, त्यांचा SDM त्यांचं ऐकत नाही. मी स्वतः बावनकुळे साहेबांना मला असं वाटतं 21-22 तारखेला हे झाल्यानंतर भेटलेलो, त्यांनी काहीतरी त्याच्यावर नोटिंग लिहिली, काय झालं मला माहीत नाही. नंतर मी फडणवीस साहेबांना पत्र दिलं, मी मेल केलेला आहे. आता याच्यावरती मी तर त्यांची भेट, ते कुठं फिरत असतात हे असतात, ठीक आहे, भेटणं काही गरजेचं नाही, पण मी मेल केलेला आहे. त्यांच्या ऑफिसची सिस्टीम असली पाहिजे, या सगळ्या विषयावर लक्ष दिलं पाहिजे. पण या नुसत्या गोष्टी करतात, भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुंतवणूक, पण हे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन नाही तर काय हा प्रकार?
पण स्वतः मुख्यमंत्री देखील अनेकदा बोलताना बघायला मिळतात की भ्रष्टाचारांना थारा दिला जाणार नाही.
खोटं बोलतात ते. भ्रष्टाचारांना थारा देणार नाही, हे भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे.
भ्रष्टाचाराचंच प्रकरण आहे ना. 110 कोटीला दिलं जाणार हॉटेल तुमचं जर 67 कोटीला जात असेल, 2011ला 110 कोटी, रेडी रेकनरचा दर दरवर्षी वाढतो काही ना काही, काही ना काही, काही ना काही. 110 कोटीचे 120 तर झाले असेल 14 वर्षामध्ये. आणि हे जर तुम्ही 60-65 कोटी देत असाल, आणि मग मला सांगा 60-65 कोटी तुमचा मंत्री आणतो कुठून, जरा सांगा. तुमचा मंत्री जो आहे त्याच्याकडे 65 कोटी मंत्र्याच्या मुलाकडं, ज्या मंत्र्याच्या मुलाचं 59 लाख रुपये उत्पन्न दाखवलेलं आहे त्याच्याकडं एवढे 67 कोटी येतात कुठून आणि कोणती बँक कशी देते? बँक काय बघते? बँक जर माझ्याकडे 100 रुपये असेल तर मला 25 रुपये कर्ज देते. माझ्याकडे 100 रुपये तर 100 रुपयाचं कर्ज नाही देत बँक. बँक मी त्याचा हप्ता कसा देणार हे सगळं बघते बँक. माझं उत्पन्नच 59 लाख रुपये आहे तर मला कसं बँक कर्ज देणार? बँकांनी जर पण दिलं तर मला वाटतं बँका पण याच्यात सहभागी असं मी म्हणेल.
एक शेवटचा प्रश्न विचारते, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी या संदर्भातली काही मागणी करणार आहात का? कारण तुम्ही पत्र देखील दिलेत.
हे पहा, मी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र दिलेलं आहे, मीडियामध्ये मी बोललेलो आहे, सगळ्या मीडियात आलेलं आहे. आता माझ्याकडं व्यासपीठ तर विधिमंडळाचं अधिवेशन आहे, ते जूनमध्ये सुरू होईल, तोपर्यंत तर माझ्याकडं काही मार्ग नाही. तुमच्याशी बोलणं हाच माझ्याजवळ मार्ग आहे. बाकी मी काय गळा धरून थोडी ऑर्डर काढू शकतो. मी हा माझा सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने भूमिका मांडत राहणार.
पण तोपर्यंत जूनमध्ये अधिवेशनाच्या आधी या संदर्भात कारवाई होणं अपेक्षित असल्याचं मत तुमचं आहे?
बिलकुल झाली पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की फार वेळ नाही लावला पाहिजे. येणाऱ्या आठवड्यामध्ये या सगळ्या व्यवहाराला पूर्णपणे स्थगिती दिली पाहिजे, याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि वेळ पडली तर सरकारने ताब्यात घ्या ना. कशाला कोणाला देता? जर एवढी मोठी प्रॉपर्टी तुम्हाला स्वस्तात मिळत असेल, सरकारने घ्यावं. अनेक शासकीय कार्यालय वगैरे इकडे तिकडे बांधायचा प्रयत्न तिथं करा, काय प्रॉब्लेम आहे त्याला? मोठी जागा आहे शहराच्या मध्यभागी, जागा भेटत नाही शहराच्या मध्यभागी.
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की एकूणच जो हॉटेलचा व्यवहार आहे तो संशयास्पद आहे आणि याच सगळ्या प्रकरणामध्ये स्थगिती देऊन उच्चस्तरीय कारवाई होणं अपेक्षित असल्याचं मत या ठिकाणी ambadas danve यांनी व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन विक्रम सावंतसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.